नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षण हाच करिअरचा भक्कम पाया: किरण बगाडे. जिल्हा परिषद शाळेतील किरण बगाडे यांच्याकडून वह्या वाटप. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची दारे उघडी केली. त्यांनी स्वतःच्या अंगावर दगड शेण्या झेलून महिला वर्गाला शिक्षणाच्या प्रवाहात आणले. चूल आणि मूल यात अडकून न राहता मुलगी शिकली तरच तीच घर घडवू शकते. महिला शिक्षणामुळे महिला राष्ट्रपती, मंत्री, खासदार, आमदार या अनेक उच्च पदावर कार्यरत आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा कानमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शिक्षणामुळे आपल्याला हक्क आणि अधिकार प्राप्त होतात, त्यामुळे शिकलं पाहिजे. स्वतः मला परिस्थितीमुळे शिकता आले नाही, त्यामुळे त्याचीच उणीव मनात धरून तळागाळातील सर्वसामान्य कुटुंबातील वंचित घटकांमधील मुलांना परिस्थितीमुळे शिकता येत नाही, भटके विमुक्त जातीमधील मुलांना शिक्षणाची आवड आणि गोडी निर्माण व्हावी यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे जिल्हा सचिव आयु किरण बगाडे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत आपण ही समाजाचे काहीतरी देणे लागतो, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून किरण बगाडे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलावडे शाळेतील मुलांना मोफत वह्या वाटप, पेन तसेच अंगणवाडीमधील मुलांना सकस खारीक वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक दळवी मॅडम, पालकर मॅडम, अंगणवाडी सेविका अश्विनी शिंदे तसेच अजित शिंदे, अनिल शिंदे, सनील बगाडे, महिला ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर सलग पाचव्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा किरण बगाडे सामाजिक बांधिलकी जपत यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलावडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आखाडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सनपाने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रासाईनगर, आखाडे फाटा या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच करंदीतर्फे कुडाळ म्हसवे मधील आंबेडकर नगरमधील सर्व मुलांना मोफत वह्या आणि पेन वाटप करण्यात आले.